साहेब नमस्कार.
नमस्ते.
अ, आपलं नाव कसं सर?
<clears throat> The- Dattatray Dagdu Patil.
आता हे टोटल क्षेत्र ऊसाचं क्षेत्र किती आहे साहेब?
अ, दीड एकर साहेब श- शेती आहे बघा माझी.
दीड एकर आहे.
हां.
अ, आता तुम्ही आमच्या फार्मा फ्युचर कंपनीचं औषध तुम्ही वापरलं आहे, हे औषध तुम्हाला कोणी दिलं साहेब?
हो सर. अ, Anil Kolekar यांनी स्ट- आमचे मित्रच आहेत, त्यांचं सजेशन घेऊन आणि त्यांचे वारंवार स्टेटस बघून आणि त्यांची इन्फॉर्मेशन बघून आम्ही स्वतः हा निर्णय घेतलेला आहे की लागवड वापरण्यासाठी.
हां हां हां. मग साहेब आता ज्यावेळी तुम्ही ज्यावेळी भरणी कराल तर ऊसाची, आता हे लावून आहे का साहेब खोडवा आहे?
हां. अ, सर हे अ, खोडवा आहे सर, पण हे खोडवासारखं तुम्हाला दिसणार नाही, कारण का कसं आहे की त्याचा जो आम्ही वापर सेंद्रिय खताचा जो वापर केला त्याचं लावणीमध्ये रूपांतर झालं आहे.
खोडवा आहे. हां
कारण का जस्ट आता आमच्या इथं अ, दोन दिवसापूर्वी अ, पाला काढलेला आहे लेडीजांनी, तर अ, त्याने आम्हाला सजेशन दिले की तुमचं लागव अ, खोडवा आहे की लावण आहे, तर अ, त्यांनाच आम्ही सजेशन केलं की तुम्हीच ओळखा काय आहे.
हां हां
तर ती सगळीजण म्हणालीत की लावण आहे, पण आम्ही त्यांना प्रत्यक्ष सांगितलं की नंतर ना की हे खोडवा आहे.
हां.
खोडव्यामध्ये कसं त्यांचं सेंद्रिय खत वापरल्यामुळे आम्हाला पुरेपूर फायदा झाला. म्हणजे जेणेकरून
साहेब तर अ, काय काय त्यात बदल तुमचा तुमच्या बदल काय झाला साहेब?
अ, माझ्या अंदाजाने सर जो बदल झाला आहे तो एक पेराची लांबी वाढलेली आहे, जाडी पण वाढलेली आहे आणि मेन म्हणजे उसाला काळोख आहे तसं आहे, जे की पिवसर वगैरे जे पडत होतं ते नाही आता सध्या.
ओके. अरे वा. हां हां.
पूर्ण तुम्हाला जर बघितलं तर पूर्ण हिरवगार असं पूर्ण म्हणजे पूर्ण दिसणार.
म्हणजे ज्यावेळी पहिल्या टाकल्यापासून जे ग्रोथ आहे आत्तापर्यंत कंटिन्यू तोच ग्रोथ आहे.
हा ग्रोथ आहे, कंटिन्यू ग्रोथ आहे आणि पाणी काय वा- वारंवार द्यायची काही गरज लागली नाही आम्हाला, त्याच्यामुळे आम्हाला जास्त इफेक्ट झालेला आहे ते सेंद्रिय खताचा.
हां. अरे वा. हां. ठीक आहे ठीक आहे. आता जसं साहेब तुम्ही आता औषधे वापरलाय बरोबर, तुमचे मित्रमंडळी असतील किंवा मित्र पै पाहुणे असतील किंवा नातेवाईक असतील किंवा तुमच्या मंडळातील मित्रमंडळी असतील, त्या लोकांना ह्या औषधाबद्दल किंवा त्या खताबद्दल किंवा ह्याबद्दल कंपनीबद्दल तुम्ही काय सांगणार साहेब?
हो. हां हां. अ, हो, आम्ही सजेशन देऊ काय की आमच्यामुळं आता आमची स्वतः आम्ही प- पहिल्यांदा फर्स्ट टाइम ट्राय केलं, आमचे सक्सेसफुल झाले.
अरे वा.
त्यामुळे आम्ही आणखीन दोन एकर आमची शेती आता आम्ही ता- चुलत्यांची करायला घेतलेली आहे, तिथं आम्ही ते वापरू आणि पुन्हा आणि आमची प्रगती करू, त्यांना पण दाखवू की आम्ही उत्पादन किती काढतो, याच्या अगोदर किती निघत होतो.
ठीक आहे ठीक आहे. आता साहेब तुमचा रासायनिक खर्च गेल्या वर्षीपेक्षा ह्या वर्षी पन्नास टक्के लागवड कमी आला नाही सर, बरोबर आहे?
हा, कमी कमी झाला, कमी झाला, कमी झाला, कमी झाला.
आणि ऊसाची ग्रोथ कशी दिसते साहेब?
अ, ऊसाची ग्रोथ आहे, चांगली आहे, मस्तपैकी आम्ही त्याच्यामध्ये समाधान आहे. कारण का अ, काल ज्यांनी आले होते त्यांनी स्वतःहून सांगितले की तुमचं ऊस खूपच चांगला आहे, आम- आम्ही फर्स्ट टाइमच बघितले.
ओके ओके. अरे वा वा. म्हणजे म- तुमच्यापेक्षा अ, ज्या लेडीज बायका शेत शेतामध्ये कामाला आल्या त्या.
हा, जे कामगारांनी सांगितले त्याच्यामध्ये आमचं समाधान आहे, कारण का त्यांनी स्वतःहून सांगितले की तुमचा ऊस खूपच चांगला आहे, जाडीला पण आहे आणि उंचीला पण आहे.
हां. ओके ओके ओके. आता ज्यावेळी आता तुम्ही आता पावसाळ्यापर डोस टाकणार आहे बरोबर आहे, त्यावेळी सुद्धा हे वाव तुम्ही खतं वापरा साहेब.
हो हो, डोस टाकणार आहे पुन्हा. हो हो.
आणि वा विश्वास ठेवल्याबद्दल, कंपनी विश्वास ठेवल्याबद्दल, Anil Kolekar साहेबांच्या विश्वास ठेवल्याबद्दल धन्यवाद, आभार आहे साहेब.
हा, आणि तुम प्रत्यक्ष म्हणजे कसं प्रत्यक्ष येऊन ते सजेशन तुम्हाला करतात कोणती लागवड घ्यायची.
हां
आम्ही जेव्हा फर्स्ट टाइम टाकले तेव्हा अनिल सर स्वतः आले होते, त्यांनी सजेशन दिले कसे कसे काय काय मिक्स करायचं, त्याच्या पद्धती त्यांच्या पद्धतीनेच आम्ही लागवड टाकली, आम्हाला त्याचा पुरेपूर फायदा झाला.
हां हां. ठीक आहे.
आम्ही फर्स्ट टाइम हे ट्राय करत आहे आणि ट्रायमध्येच आमचे सक्सेसफुल झालेलं आहे.
ओके ओके thank ओके. आणि तुम्ही खूप आनंद आनंद आहे साहेब?
आम्ही आनंद आहे, आम्ही हॅपी आहे, आम्ही काही प्रॉब्लेम नाही आम्हाला.
Okay okay. Thank you साहेब.
आणि इथून पण आम्ही कंटिन्यू हेच रासायनिक खते वापरत जाऊ आम्ही आणि सेंद्रिय खताचा पण ब- वापर करूच आणि त्याच्यामध्ये आम्हाला खूप लाभ झालेला आहे.
क हां पण
पैसे पण कमी झालेले आहेत आमचे.
ठीक आहे, ठीक. ओके ओके जमीन तुमची कशी भुसभुस झाली साहेब? दाखवा जमीन जरा.
हा, भुसभुशीत आहे हे.
जमीनचा हात लावा, जमीन भुसभुस झाली नाही?
हो हो हे बघा, पूर्ण हे आहे, पूर्ण नॉर्मल आहे एकदम, काही प- हे नाही.
ओके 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 म्हणजे जे जमिनीला जे पोषक आहेत तेच ह्या खतामध्ये पोषक आहेत.
आणि आमची चिनी मातीची जमीन आहे, ते जे चिटकून धरते ते आता तुम्ही बघितलं तर काहीच नाही याच्यात, भुसभुशीत आहे सगळं.
अरे वा, भुसभुसीत हां. ओके ओके धन्यवाद साहेब, आभार आहे.
ठीक आहे, thank you.